नमस्कार, कृषी कॉर्नर marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राज्यभर गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने शेतकरी वर्गाला हलाखील केले आहे. पावसाच्या सततच्या धुमाकूळामुळे शेती पिकाचे, पशुधनाचे आणि जमिनीचे प्रचंड नुकसान झाले असून अनेक गावेच्या गावे पाण्याखाली गेली आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे खचून गेलेल्या शेतकऱ्यांना आता विविध स्तरावरून मदतीचा ओघ सुरू झाला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांपासून ते राजकीय नेत्यांपर्यंत सर्वजण शेतकऱ्याच्या मदतीसाठी पुढे सरसावले आहेत. राज्याच्या जवळपास सर्वच भागात अतिवृष्टीने हाहाकार माजवला आहे. शेतात साचलेल्या पाण्यामुळे पिके पूर्णपणे कुजून गेली आहेत आणि जमिनी खरवडून गेल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. पशुधनाचाही मोठ्या प्रमाणावर बळी गेला असून अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. या कठीण काळात समाजातील विविध घटकांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. राजकीय क्षेत्रातूनही मदतीची घोषणा केली जात आहे. विविध राजकीय पक्षाच्या आमदारांनी आणि खासदारांनी आपले एक महिन्याचे वेतन पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना किमान मानसिक दिलासा मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. या सर्वांमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी या प्रश्नावर केंद्र सरकारकडे धाव घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दुर्दशेबाबत माहिती दिली आहे. त्यांनी पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही मदत देण्याची मागणी केली असून राज्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्याची विनंती केली आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पिकाचे मोठे नुकसान झाले असल्याने हा निर्णय घेणे गरजेचे आहे. तरी सरकारने हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या चॅनलच्या वतीनेही आपण शक्य ते प्रयत्न करूयात, कारण शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झालेले आहेत, कारण का पाऊसच इतका अवकाळी आलेला आहे. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.